मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, विचारच सर्व गोष्टी घडवून आणतात. विचारच शरीरावरती परिणाम करतो आणि विचारच मनावरती सुद्धा परिणाम करीत असतो. मित्रांनो, याची प्रत्यक्ष अनुभूती घेऊन बघा. एखादी विद्यार्थी म्हणतो की माझा बी एडला नंबर लागतच नाही, मी बरेचदा परीक्षा देऊन बघितली, एंट्रन्स दिली, पण मला ज्या ठिकाणी बी एड करायचे होते त्या ठिकाणी माझा नंबर लागतच नाही. खूप प्रयत्न करून बघितले. आणि मित्रांनो, विचार असा दृढ होत जातो आणि आपण जो बी एडला प्रवेश करण्याचा मार्ग जो आहे तो त्यातून खंडित होत जातो. माझा नंबर लागणार की नाही, लागणार की नाही, माझ्यासोबत चांगलेच होत नाही, चांगलेच होत नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीला नकारात्मक विचाराने खूप आपण भरून टाकतो, सकारात्मक विचार त्या दृष्टीने आपण करतच नाही. म्हणून ज्या वेनी, ज्या मार्गाने आपण ज्या गोष्टीसाठी, ज्या शिक्षणासाठी प्रवेश घ्यायचा आहे ते मार्ग ओपनच होत नाही, ते बंद राहतात. जसं की एखाद्या गावाला जायचं आहे आणि ज्या रस्त्याने जायचं आहे तो रस्ता बंद आहे. आपण जर विचार केला तर त्या बंद असलेल्या रस्त्याजवळच आपण किती वेळ थांबणार? जास्त वेळ नाही थांबणार. आपण त्या ठिकाणी विचारणार की ज्याही काही गावाला आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी दुसरा रस्ता आहे का? हा आपण प्रयत्न करणार आणि प्रयत्न केल्यानंतर लक्षात येणार की या गावाला पोचण्यासाठी असंही जाता येते, या पण मार्गाने जाता येतं. म्हणजे दोन तीन मार्ग आपल्याला दिसतात. तसंच ह्याही विचारांचं आहे की एखाद्या गोष्टीसाठी, शिक्षणासाठी प्रवेश घ्यायचा आहे तर आपण म्हणतो एकदा आपण प्रयत्न करून बघितले, एका मार्गाने प्रयत्न करून बघितले तर त्या ठिकाणी सक्सेस आपल्याला मिळाला नाही, तर आपण विचार करतो की माझ्यासोबत असंच होतं, माझा नंबरच लागत नाही, मी प्रयत्न केलेले आहे. पण आपण एकच मार्ग वापरलेला आहे, दुसरे मार्ग मात्र आपण बंद करून ठेवलेले आहे. आणि तोच ज्या विचाराने आपले झाले नाही किंवा इच्छित तसे झाले नाही, तोच विचार घेऊन, नकारात्मक विचार घेऊन आपण समोर जातो. बरेचदा आपल्याला नोकरीसाठी एखादी परीक्षा होते, त्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळतात, पण ती परीक्षा झाल्यानंतर आपल्या डॉक्युमेंटची पडताळणी होते. आता डॉक्युमेंटची पडताळणी जेव्हाही होते तर शुअर असतं की आपला त्या ठिकाणी नंबर लागलेलाच आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हशी खुशीने आनंदाने जायला पाहिजे. पण याही ठिकाणी आपण जाण्याआधी विचार करतो की खरंच या ठिकाणी माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चांगलं होईल का, मला योग्य ते ठिकाण मिळेल का, असे नकारात्मक विचार आपण करतो आणि त्याची रील एवढी गुंडाळतो की त्यामुळे आपण स्वस्थ राहू शकत नाही, अस्वस्थ होतो, धाकधूक आपल्या मनामध्ये होते आणि बऱ्याच अडचणी आपल्याशी शरीराशी म्हणा संबंधित किंवा मनाशी संबंधित म्हणा त्या निर्माण होतात आणि मार्गामध्ये अडचण निर्माण करणाऱ्या ठरतात. म्हणून असे जे विचार आहे की होईल की नाही, होणारच नाही, माझ्यासोबत चांगलेच होत नाही, तर हा विचार आपण ब्रेक केला पाहिजे. या विचाराच्या आधी आपण आणखी एक विचार जोडला पाहिजे की हा विचार आपल्याला त्रस्त करतो आहे, म्हणून हा विचार सोडून देणं, कारण या विचाराने आपला फायदा होत नाही आहे, मन आणि शरीराला त्रस्तताच यातून मिळत आहे. म्हणून या ठिकाणी आपण चांगला विचार जोडणं शिकलो पाहिजे की जे होईल ते माझ्यासोबत चांगलंच होईल आणि चांगल्यासाठीच या गोष्टी घडत आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये चांगलं चांगलंच घडत आहे आणि नेहमीच चांगलं घडत असते. असे जेव्हाही आपल्या मनात आपण विचार आणू तर नक्कीच चांगले पैलू आपल्याला दिसायला लागेल आणि आपल्या आयुष्यात चांगलं चांगलं घडायला सुरुवात होईल. मित्रांनो, नक्की हा प्रयोग करून बघा, आपल्याला सुद्धा चांगली अनुभूती येईलच. हे विचार, ही माहिती आपण ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.